रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून परळी येथे कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त सांगण्यात आलं की आम्ही लाडक्या बहिणीला पैसे दिले, लाडक्या भावाला पैसे दिले, आता लाडक्या बळीराजाला, ला, लाडक्या शेतकरी राजाला पैसे देणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, नेमकी ही लाडका शेतकरी योजना नेमकी काय आहे आणि त्या योजनेचा फायदा कोणत्या शेतकरी बांधवांना होणार, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी परळी येथे नियोजित कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे व देशाचे कृषी प्र कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान उपस्थित होते. तर यांच्या उपस्थितीमध्ये नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण राज्यातील नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये करण्यात आलं व त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकरी बांधवांना संबोधित करताना, भाषण करताना एक असं सांगितलं की आम्ही राज्यातील लाडक्या बहिणींना पैसे दिले, लाडक्या भावांना पैसे दिले, आता लाडक्या बळीराजाला पैसे देणार आहोत. तर लाडक्या बळीराजासाठी नेमके प लाडकी शेतकरी योजना, लाडका बळीराजा योजना ही नेमकी काय आहे, तर त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटांच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील हे लाडका शेतकरी योजना नेमकी काय, तर ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही दोन हजार वीस पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत मागच्या दोन ते तीन वर्षाचा कोणत्याही खरीप हंगाम असेल, रब्बी हंगाम असेल, कोणत्याही प्रकारचा पंचवीस टक्के असेल, पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल, अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खात्यामध्ये जमा झालेला नसेल, शेतकरी बांधवांना मिळालेला नसेल, तर तो पीक विमा आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. असं त्या लाडका शेतकरी योजना ला, लाडका बळीराजा योजनेमध्ये समाविष्ट असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महत्त्वाची योजना म्हणजे कापूस व सोयाबीन भावांतर योजना. तर शेतकरी बांधवांनो, आंतरराष्ट्रीय धोरणामुळे कापसाला व सोयाबीनला भाव कमी लागला, त्यामुळे आम्ही कापूस व सोयाबीन उत्पादका उत्पादक शेतकरी बांधवांना हेक्टरी पाच हजार रुपये देऊ असा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतला होता. लोकसभा निवडणुका लागल्यामुळं सरकारला भावांतर योजनेचे कापसाचे व प कापसाचे व सोयाबीनच्या भावांतर योजनेचे पैसे देणं शक्य झालं नाही, कारण की आचारसंहितेमध्ये सरकार कोणतेही पैसे वाटू शकत नाही. त्यामुळे कापूस व सोयाबीन भावांतर योजनेचे पैसे देणं शक्य झालं नसल्यामुळं आता राज्य सरकारच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापसाचं व सोयाबीनचं अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये जमा करणार आहे. आधार लिंक बँक खात्यामध्ये हा अनुदान डायरेक्टली जमा होणार आहे. तर हे सुद्धा हे तर शेतकरी बांधवांनो हे सुद्धा मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजनेमध्ये समाविष्ट असणार आहे. तर या योजनेसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अगोदर एक आठ शीत आठ घातली होती, ती म्हणजे ई पीक पाहणी असणं गरजेचं आहे. दोन हजार तेवीसमध्ये खरीप ई पीक पाहणी असणं गरजेचं आहे, पण आता ती अट काढून टाकलेली ई पीक पाहणीची अट सुद्धा आता गरजेची नाही. डायरेक्टली आधार लिंक बँक खात्यात डी बी टी मार्फत हे पैसे हेक्टरी पाच हजार रुपये जमा होणार आहेत कापूस व सोयाबीनच्या अनुदानाचे भावांतर योजनेचे. तर शेतकरी बांधवांनो हे सुद्धा मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजनेमध्ये समाविष्ट असणार आहे. तर त्यानंतरची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे का मागच्या काय दोन ते तीन वर्षामध्ये अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, यामुळे झालेल्या शेतीपिकाचं नुकसान आणि ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही नुकसान भरपाईचे अतिवृष्टीचे पैसे जर मिळाले नसतील त्या सु ती सुद्धा योजना ती सुद्धा स्की ते सुद्धा या मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजनेमध्ये समाविष्ट असणार आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा म्हणजे कर्जमाफीचा. तर शेतकरी बांधवांनो दोन हजार सतरापासून दोन हजार सतराशी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेसची दीड लाखापर्यंत कर्जमाफ केलेली छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल. तर त्यानंतरची दोन हजार एकोणीसची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, उद्धव ठाकरे महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री होते त्यावेळेस दोन लाखापर्यंतची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल. या दोन्ही योजनेमधून साडेसहा लाख शेतकरी बांधव जे कर्जमाफीपासून वंचित होते त्या शेतकरी बांधवांची कर्जमाफीसुद्धा होणार आहे. तर शेतकरी बांधवांना हे सुद्धा मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजनेमध्ये कर्जमाफीचा सुद्धा मुद्दा आहे प्रश्न. तर शेतकरी बांधवांनो कर्जमाफीसुद्धा या मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजना, मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेमध्ये समाविष्ट असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो कापूस सोयाबीन अनुदानाचे पैसे, मागच्या तीन वर्षाचा पीक विमा, अतिवृष्टी अनुदानाचे पैसे, कर्जमाफीचा मुद्दा, तर हे सर्व मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री माझा लाडका बळीराजा योजनेमध्ये समाविष्ट असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री धनंजय मुंडे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं. ज्या देशातील सॉरी राज्यातील नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. दोन हजार एक्केचाळीस कोटी एवढा निधीसुद्धा लागला. तर त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना पैसे दिले, लाडक्या भावांना पैसे दिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना सांगितलं की लाडक्या बहिणींना पैसे दिले, लाडक्या भावांना पैसे दिले, आता लाडक्या बळीराजाला पैसे देऊत, लाडक्या शेतकरी बांधवांना पैसे देऊत, असं मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेची घोषणा केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना. त्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून केलेली घोषणा, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.